आता तू किती वाजता? 8 वाजता आलायस. 8च्या आम्ही 8चा टायमिंग होता ना?
8:12ची ट्रेन होती.
8:12ची. अजून गाडी आली नाही. हायवे हो कडक एकदम सुंदर असा नजारा. आता आम्ही गावी होतो, पण गणपती बसल्यामुळे आहेत ना, आम्ही काय नॉनव्हेज वगैरे काहीच बनवलं पण नाही आणि कुठे खाल्लं पण नाही, तर त्यामुळे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, बरेच दिवस आता गणपतीसाठी गावी आलो होतो आणि आता सुट्टी संपली आहे. आजचा परतीचा प्रवास असणार आहे आणि हे गणपतीतले दिवस आहेत ना, कधी निघून गेले कळलं पण नाही. कधी गणपती बाप्पा आले, विसर्जन झालं आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. बऱ्याचशा सर्व आठवणी कॅमेरामध्ये कैद करून घेऊन चाललो आहे आणि तुमच्यापर्यंत बऱ्याचशा व्हिडिओ इकडच्या पोचवल्या. मी आमच्या वाडीतलं काहीही कार्यक्रम असतील, गौरीपूजन असेल किंवा गणपती आगमन असेल, बाकी आमचा नाच वगैरे असेल आणि महिलांचा नाच असेल, ह्या सर्व आठवणी मी कैद करून घेऊन चाललेलो आहे आणि तुमच्यापर्यंत पोचवल्या आहे. तर ह्या सर्व व्हिडिओ तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. चिकू आहे इकडे तयार झालो आहे.
हाय.
आमची 11ची गाडी आहे, जी गणपती स्पेशल आहे. ती बघूया आता किती वाजता येते ती. आता आम्ही इथून निघू, 10 वाजता निघू, तरी पाऊण तास लागतो संगमेश्वर स्टेशनला पोचायला. तर बघूया किती वाजता येते. तर चला जाऊया.
आम्ही आता राजा काका दे
राजादा येतोय रिक्षा घेऊन, त्याला सांगितलं आहे काल रिक्षा घेऊन ये, मग आपण जाऊया, मस्तपैकी प्रवास करूया. आणि खरंच जायचं मन नाही करत, एवढे दिवस राहिलो ना गावाला. चला परतीचा प्रवास करावा लागणार. आणि पाठीमागचं आमच्या इकडचं वातावरण आता हे बरेच दिवस मिस करणार. त्यानंतर बघूया मध्ये अशी फेरी होईल. चला जाऊया. आता वाडी पण पूर्ण खाली झाली, आता बरेचसे लोक गेले, बरेचसे. आता जे गावाला आहेत तेच फक्त आहेत गावी, बाकी त्यांना पण खूप आठवण येते. आता मुंबई घरी सगळे निघून गेले, आता कशी वाड एकदम खाली खाली. तिकडे काका पण आहेत. चला जाऊया.
ते माझे झोपून बसले.
तिला घेतोयस, येणार नाही ती.
हा.
हे बघा, मांजर इथेच बसलेली असते चुलीच्या बाजूला, तिला थंडी लागते. <laughs> हे चूल पेटली बाजूला, लय बाजूला मस्त.
बघते.
तिला फरसाण घातलं होतं, खाल्ला नाही सकाळ सकाळी. चले बाय बाय.
ए फरसाण नाही खात ना तू?
ए बाय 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 म्याव. ए म्याव bye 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 bye.
Bye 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 bye.
पापा घे, पापा घे बाय. हा <laughs> चल बाय.
<laughs> चला, सुट्टी संपली.
ते कपडे खाली घालून
सुट्टी संपली, आता आम्ही निघालो.
निघाले. निघाले.
आणि खेकडे.
हो, खेकडे पण घेतलेत आम्ही. जायचं मन नव्हतं करत, पण आता जाऊया. चिकूची शाळा पण चालू झाली आहे आणि माझ्या सुट्ट्या पण संपल्या आहेत.
सगळे असले की नाही जाऊ वाटतं.
तुम्ही सोडायला येताय की आपली रिक्षा इथं दाराजवळ येणार आहे?
रिक्षा तर येऊ दे.
दाराजवळ येणार आहे रिक्षा. नाही, ती भेटेल कुठे, इकडं असेल तर भेटेल. बॅगा पॅकिंग झाल्या तिकडे. तू ही घेणार आहेस नक्की? उचलते काय? अरे बाप, पडला. ठेव, मी घेतो बॅग.
कंबर मोडली.
आणि रिक्षा इथे जाणार आहे. चला, आता वाडी खाली झाली पूर्ण, घरं पण खाली झाली. आता जे गावाला आहेत तेच घरी. तिकडे समोर पूजा आहे आज. वहिनी वगैरे लेट येणार आहेत ना पूजा वगैरे करून?
उद्या.
उद्या. चिकू तयार झाला जायला. कालपर्यंत नाही नाही, कालपर्यंत नाही नाही चाललं होतं, आता रेडी झाला.
काय ते काय काय बोललं तर डोंगी लावून काय
काल मी त्याला भजनात बोललो, मला सुट्टी नाही आहे, कामावरून कॉल येत आहेत. ठीक आहे बोलतो, मग जाऊया. चला, राजा आलाय रिक्षा घेऊन. हो, कोंबडी पण सुटली. चला, बाय बाय.
Bye bye.
ए झोपागाडी, चल गे.
हा, जा.
चला.
फोन कर हा.
हा, चला, बाय बाय. हो हा,
ए, फोन बिन करा रे.
Bye bye. Sangameshwar railway station. हा, चला बा, आमच्या लवकर आले. हा, आमच्या लवकर येऊन इथे थांबलेत.
झाला भेटायला तरी आम्ही पैसे पाडतो.
ए गाडी कुठे आहे? गाडी गाडी नाही आली अजून?
हा, मी गोळवलीत जाऊन आलो 3 तास.
किती ए किती तास लेट आहे? बाप रे.
काय तुमची ट्रेन नाही, आमची आल्याशिवाय तुमची ट्रेन नाही.
राजादास ए तू सोडून गेला होतास ना? <laughs> अरे वा, अरे वा, आपण एकत्र आलो असतो एका गाडीतून एकाच टायमिंगला.
मी एका ठिकाणी जाऊन आलो.
येते गावी.
राजाला फुकटचं भाडं दिलेलं.
<laughs> चला संगमेश्वरला उतरलोय.
मी माझं काय झालं माहितीये, मी विचारलं असतं ना तिथे अगोदर काउंटरला, तर तू सोडून पण जाते.
अण्णाकडे जाते काय?
हे परत जाते, परत जाते, ते पण चालले. याने आपल्याला सोडलं ना बाबू, त्याच्यातून आलो ना आपण.
पाऊस पण आला आता, आम्ही उतरलो इकडे. नी चल जा सावकाश आता ना, आता पूजेकडे चल, बाय बाय.
भाडं आहे अजून. हे बाबा तिथे
ते काहीतरी हाय. नेत्रावती एक्सप्रेस बघा, 10:24चा टायमिंग आहे संगमेश्वरचा आणि आले बघा 12:10ला आले. आणि गाडी खाली आहे, खाली आहे गाडी. अरे इकडचे रिझर्वेशन आहेत ना,
हे एसी,
हा AC आहे.
हे स्लीपर, हे बघ, हे रिझर्वेशन, हे साईड, हे सगळे रिझर्वेशन.
मागे आहेत ना तिकडे जनरल आहेत, मागे जनरल आहेत. चला गाड्या लेट आहेत, ज्या एक्स्ट्रा गाड्या आहेत ना त्या 3 ते 4 तास लेट आहेत आणि आपल्याला एक्स्ट्रा गाडीनेच प्रवास करायचा आहे. संगमेश्वरला गर्दी बघा किती आहे, पब्लिक बसले आरामात, कारण हे मला वाटतं बहुतेक तिकीटवाले आहेत ना रे, कन्फर्म तिकीटवाले.
गाड्या लेट आहेत.
आता तू किती वाजता? 8 वाजता आलायस. 8च्या आम्ही 8चा टायमिंग होता ना,
8:12ची ट्रेन होती.
8:12ची. अजून गाडी आली नाही, 12:30 झाले.
तर माझ्या ट्रेनला जो आलाय ना तो 6 वाजता आलाय.
काय बोलतो,
6 वाजले, अजून 12 वाजले.
ट्रेन मिस नाही झाली पाहिजे रे. कन्फर्म तिकीट असल्यावरती हा असाच सीन होतो, कारण आपण ते गुगलवरती वगैरे ते आपण रनिंग स्टेटस चेक करतो त्यावर विश्वास ठेवू शकत नाही.
वेगवेगळं दाखवत होतं दोन्ही ह्याच्यामध्ये वेगवेगळं.
हा आपल्याकडे गावाकडे नेटवर्क एवढा खास पकडत नाही, त्यामुळे मग टायमिंगवरती इथे येऊन बसून राहावं लागतं. सगळी गर्दी आहे, पण आता नेत्रावती गेली तिला एवढी गर्दी नव्हती.
ती खाली होती.
हां खाली होती गाडी. तू कुठे फिरतोयस? बॅग सरळ लाव चिकू, अशी नको लावूस. हे बघा Ganpati special Sawantwadi CSMT 8, 8:15चा timing आहे, 12:45ला आले.
माझं कर बस.
आणि जनरलमध्ये तशी एवढी गर्दी नाही आहे, वरती आहे बसायला. हे नरे गेला असता,
हो मी राहणार आहे इथं. जनरल आहे ते सगळे
जनरलला गर्दी नाही एवढी,
जनरल आहेत सगळे.
खाली आहेत जनरल डबे.
एसी.
चला ए जा सावकाश, लगेच लगेच जा. चलो बाय बाय, टाटा कर, बाय बाय. ए चल जा रे,
बेबीला ठेवू का? बेबी जाऊ दे, पप्पाला बाय कर, बाय कर पप्पाला.
बाय बाय.
चल जायचंय. अरे ट्रेन चालू होईल, येते ना मुंबईला.
नाही <laughs> चल bye bye, tata tata.
Bye bye. तिकडे या 47 ला या, 47.
47ला काचेमध्ये गेला, खाली होते मागचे पण. चल गेली गाडी आपली, कुठे आले काय माहिती. मँगलोर उद्याना गाडी हे बघा, 11चा टायमिंग, 2 वाजून गेलेत.
आणि आम्ही खेकडे पकडले.
हो
तुम्हाला आता घरी जाऊन सांग दाखवणार.
नक्की दाखवणार ना? किती आणलीस खेकडे?
छे
6 फक्त. ओके, आपल्या गोड्या पाण्याचे, गोड्या 6च आहेत फक्त, गोड्या पाण्याचे खेकडे.
नाही, सॉरी, 10 10 10 10 10.
बघा 2 वाजून गेलेत, अजून गाडी आलेली नाही. भोकेला गाडी दाखवते, भोके भोके सोडलंय.
14 वाजले, 14.
येईल आता, बघूया संध्याकाळी किती वाजता सोडते आपल्याला. पनवेलला उतरावं लागणार आहे, कारण पनवेल नंतर डायरेक्टली भिवंडी हॉल्ट आहे, तर त्यामुळे आपल्याला पनवेल वाया करून जावं लागणार आहे ठाण्याला.
पनवेलला उतरणार का?
हो, आणि तिथून मग ठाणा,
मग तिथून
ठाणा नंतर मग पुन्हा चेंज, सेंट्रल डोंबिवली.
काय?
चला बरोबर 2:30 वाजता गाडी आलेली आहे, मँगलोर उद्याना गाडी. चला संगमेश्वरून गाडी सुटली आहे. वाव, काय जबरदस्त नजारा येईल आता, सुंदर एकदम. हे बघा खालतून गोवा हायवे, हो कडक एकदम सुंदर असा नजारा आहे. गोवा हायवे बघा काय भारी वाटतोय, खड्डे खड्डे. <laughs> इथे पुढे थोडा चांगला आहे, कॉन्क्रीटचा आहे, तिथे फक्त पॅच आहे थोडा. चला परतीचा प्रवास चालू झाला.
चला, आमच्या दोन्ही पण लोअर बर्थ आहेत आणि एक आहे ना, एक ती मिडल आहे, ती दुसऱ्या ठिकाणी आले, तिकडे नऱ्या गेलाय.
गाणी संपले टाकून टाकून अर्धा गाणी लावून देणार.
हां,
अरे मग अँड्रॉइड मध्ये टाकावं लागतं लास्ट ऑप्शन.
आणि चिकू तिकडे जाऊन झोपलाय आणि आम्ही इकडे नऱ्याने, माझ्या भावाने आणला नाही डब्बा. सो मच्छी आहे फ्राय केलेली ती पण, आणि ही पण रत्नागिरीमध्ये काल गेलो होता ते घेऊन आलं मच्छी. भाकरी आणि मच्छी आहे. तो मसाला पण आहे म्हणून. चला, मस्तपैकी ना पोटभर जेवलेलं आहे आता. भाकरी खाल्लेली आहे आणि मच्छी आणली होती. आणि आता जरा पडून घेऊया, कारण रात्री जाम झाले जागरण, नाचायला गेले होते. आता जरा पडू, नंतर मग बघूया पनवेलपर्यंत उठू तरी दोन तास जातील तरी ना, 2 तासांनी उठू आणि पनवेलला भेटूया. बघा, चला आपण फायनली पनवेलला उतरलेलो आहे. 7:30 वाजले. आता आपल्याला लोकल पकडून जायचं ठाण्याला. हे बघा, गर्दी एवढी नव्हती, आमचे रिझर्वेशन असल्यामुळे व्यवस्थित प्रवास झाला एकदम. एकदम बसून आलो, झोपून आलो एकदम झोपा काढून. आम्ही येऊन पोचलो आहे ठाण्याला आणि ठाण्याला जाम गर्दी आहे आणि आम्ही बरोबर गर्दीच्याच टायमिंगला बरोबर आम्ही पोचलो इथे 8:45ला. आणि 2 नंबरला गाडीला आपण चढायला पण नाही मिळणार. इथे 3 नंबरला इथून ठाण्यावरून गाड्या सुटतात वरती. स्वतः अंबरनाथ लागल्या, थोडी गर्दी आहे पण चढायला भेटेल व्यवस्थित आणि उतरायला पण मिळेल. चिकू टेन्शनमध्ये आहे, गर्दी बघ. आपल्या तिसऱ्या गाडीचा प्रवास चालू झालेला आहे. पनवेल, पनवेलवरून ठाणे, ठाण्यावरून आता डोंबिवली.
मगाशी गावी मी माझी बॅग उचलून पडलो.
सकाळी पडला ना, बॅग नाही उचलता आली, झेपली नाही बॅग.
झेपली थोडीशी, थोडीशी झेपलेली
हा, अरे छोटी होती की मोठी होती?
ती.
नको आता नको उचलू. अच्छा ती मोठी वाली. आता एवढ्या गर्दीतून आहे ना सामान वगैरे आणणं, याचा हात पकडणं, हे बघा ह्या बॅगा. <laughs> आणि त्यात गर्दी होती.
आणि बॅग.
आणि नशीब 8:28ची गाडी अंबरनाथ लेट झाली आणि आम्हाला मिळाली. आणि गर्दी नाही आहे एवढी. साईडलाच आम्ही ते उभे राहिलो कारण आम्हाला डोंबिवलीला उतरायचं आहे. तू आरती म्हण ना, आरती शिकलास की नाही?
माझ्याकडे आरतीचं एक तर पुस्तक नाही.
आरतीचं बुक नाही, पण तू आरतीला जाऊन जाऊन जरा तरी शिकला ना आरती बोलायला, टाळ वगैरे वाजवायला शिकला, अजून काय नाचायला शिकला. नाचत कसं होता बाल्या डान्स?
मजा केली ना गावी. आणि यायचं नव्हतं ना मुंबईला, अजून राहायचं होतं, पण स्कूल आहे.
पण मला 2 दिवस सुट्टी होती.
हा, 2 दिवस सुट्टी होती, पण मला सुट्टी नव्हती आणि तिकीट होत्या कन्फर्म, त्यामुळे आम्ही निघालो. अजून 2 दिवस थांबलो असतो ना आपण. बॅड लक. नंतर आपण पुन्हा एकदा जाऊ धमाल करायला एकदा.
नाही ना, आपण मुंबईला येणारच नाही.
तुला मे मध्ये सोडून येतो मी गावी. ओके. किती दिवस? महिनाभर? हा हा, मग तू राहणार ना गावी
महिनाभर, भरपूर दिवस.
पूर्ण शाळा चालू होईपर्यंत?
मगाशी मग गाडीतला प्रवास करता पोटात इथं गोळा झालेला,
गोळा आलेला कुठे गेला? कुठे मग तो?
खाल्ला मी
खाल्लास गोळा? कसा काय खाल्लास? हा, काय खाल्लंस मग ट्रेन मध्ये?
चिकन बिर्याणी.
हा,
चिकन बिर्याणी,
चिकन बिर्याणी कुठे घेतली होती?
<laughs> मंचुरियन
हा, मंचुरियन खाल्ला आणि
आणि पिझ्झा
पिझ्झा कोणी आणलेला?
आणि बर्गर.
चला आम्ही आता जाणार घरी.
गाडी चलो.
चलो.
और इसमें खेकडा है.
हा, त्याच्या खेकड्यांवरती लक्ष आहे. आहेत आहेत रे. तर गावावरून खेकडे आणलेले होते डब्यातनं आणि बघा सगळेच्या सगळे जिवंत राहिले. स्टीलच्या डब्यातून आणलेले होते, तर त्यांचे आंगडे वगैरे तोडलेले नव्हते आणि मस्त सगळेच जिवंत राहिले. मस्त. हा एक मोठ्या साईजमध्ये आहे, बाकी थोडे छोट्या आकाराचे आहेत. तर आपण गावावरून खेकडे आणले होते, ते सगळे मोडून घेतलेले आहेत. हे बघा आपल्या परेची खेकडी आता मस्त आहेत ना, भरलेली मिळतात. हे बघा मस्त त्यात मांस पण असतोय खायला आणि त्याचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी आपण इकडे कांदा घेतलेला कटिंग करून आणि इकडे टोमॅटो आहे आणि आपण गोड्या वाटणामध्ये बनवणार, कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. तर त्याच्यामध्ये आपण आजचा जो आहे रस्सा तो आपण बनवणार आहे याच्यामध्ये. इकडे गेलेला आहे कांदा, टाकलेली आहे अद्रक लसूणची पेस्ट. चला इकडे आता तर लाल मसाला, हळद आणि लाल मसाला दोन आपल्याला टाकायचे आहेत. कांदा खोबऱ्याचं वाटण हे बघा, आणि एक या रस्स्याला एक वेगळी चव येते.
आणि हे आपले चाललेले आहेत ते पर्याची खेकडी. आता आम्ही गावी होतो, पण गणपती बसल्यामुळे आहेत ना, आम्ही काय नॉनव्हेज वगैरे काहीच बनवलं पण नाही आणि कुठे खाल्लं पण नाही. तर त्यामुळे खेकडी वगैरे पकडून आणलेली होती, पण ती खाल्लेली नाही, मुलांनी आणली होती. तर मी बोललो की मला पण थोडे खेकडे हवे आहेत, तर मला 6 खेकडे दिले होते आणि मस्त भरलेले खेकडे होते, मीडियम साईजचे. हे बघा, आता हे गेलेलं आहे जाडं मीठ. हे बघा, मस्त खेकडा मसाला होणार आहे. काय करणार, पातळ करणार आहेस की
थोडासा तिखट.
थोडं सुकं आहे? ओके. आणि हे आपले गावठी कोकम, अरे कोकम टाकलं की मस्त जर आंबट आंबट लागतो खायला. हा, तर इकडे आपला खेकड्यांचा रस्सा मसाला, खेकड्यांचा मसाला, थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, आपला तयार झालेला आहे. मस्त खेकडे पण शिजले आहेत मस्त एकदम. आपल्या पर्याची खेकडी मस्त भरलेली होती बघा, थोडी छोट्या साईजमध्ये होती, पण ही पण आता मस्त भरलेली भेटतात. मस्तपैकी तयार आहे खेकड्यांचा रस्सा. ओ मस्त कड आलाय खेकडा मसाला.